News24 Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News24 नेटवर्कवर.
यावेळी मॅडम, क्रेडाई BNM आणि क्रेडाई BNM Raigad ह्या दोघांनी एकत्रित हा एक्सपो होस्ट केलेला आहे. त्यामुळे यावेळी खूप बिगर स्केलला हा एक्सपो रिप्रेझेंट झाला आहे मार्केटमध्ये. खूप म्हणजे आम्ही एक्सपेक्ट करतो की खूप मोठ्या प्रमाणात क्राऊड, because हे सेंट्रल लोकेशन आहे, ऑल ओव्हर मुंबई लोक इथे येऊ शकतात. आणि दोन क्रेडाईचे मेंबर एकत्र आल्यामुळे आम्हाला त्याचा कुठेतरी बेनिफिट आहे. अगोदर काय व्हायचं, एक वाशीमध्ये एक एक्सपो व्हायचा आणि एक खांदेश्वरजवळ व्हायचा. दोन्ही एक्सपो एकत्र झाल्यामुळे आम्हाला दोन्हीची क्राऊड एका ठिकाणी भेटेल आणि कस्टमरला पण दोन ते पण कन्फ्यूज राहायचे की नेमकं कुठला एक्सपो जास्त अटेंड केलं पाहिजे. त्यांनाही आता क्लिअर झालं की बाबा एकाच ठिकाणी एकाच रूफखाली आपल्याला मल्टिपल म्हणजे ऑलमोस्ट 100+ डेव्हलपर आहेत आणि 300+ प्रोजेक्ट्स आहेत. मी तर म्हणजे मला असं वाटतं जास्त आहेत, 400, 500+ प्रॉपर्टीज आहेत इथे बघायला लोकांना. तर 25 लाखापासून ते 25 CRsपर्यंतच्या प्रॉपर्टीज अवेलेबल आहेत. तर लोकांना प्रत्येक इकॉनॉमिकली ज्यांचं ज्या कंडिशन्सप्रमाणे कस्टमरचे बजेट्स आहेत किंवा ज्यांचे इन्व्हेस्टमेंटचा जो ऑप्शन्स आहेत, ते प्रत्येक इन्व्हेस्टमेंटचे ऑप्शन तुमच्याकडे आहेत. तर मी लोकांना रिक्वेस्ट करेन की ते लवकर लवकर येऊन ह्या एक्सपोचा फायदा घ्या. मोस्ट प्रोजेक्ट मॅडम हे पुष्पकनगर लोकेशनला येतात की जे very adjacent to Navi Mumbai That too coming on the Atal सेतूच्या त्या रोडवरतीच तो प्रोजेक्ट येणार आहे आणि सर्व प्राईम लोकेशनचे प्रोजेक्ट आहेत आणि सगळे टावर लोकेशन्स आहेत हे आणि विथ ऑल मॉडर्न ॲम्युनिटीज आहेत. आणि प्राइसिंग पण आम्ही कॉम्पिटेटिव्ह 43-44 लॅकच्या आसपास आम्ही प्राइसिंग ठेवलेलं आहे. आणि आता ऑफरचे म्हणाल तर काय ना काहीतरी ऑफर आम्ही म्हणजे एक्सपेक्ट करतो की लोकांनी कुठे सहभाग घ्यावा आणि आमच्याकडून त्यांना इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट आम्ही त्यांना ऑफर करतोय. डिपेंडिंग, समजा लेडीज आहेत तर त्यांच्यासाठी फ्रीज, वॉशिंग मशीन एक ऑप्शन घेऊ शकतात. जर त्यांना बाबा हे आहे तर ते लॅपटॉपसाठी जाऊ शकतात किंवा ज्यांच्याकडे लॅपटॉप आहे, फ्रीज आहे, सर्व आहे, तर त्यांच्यासाठी आम्ही एक ताज हॉटेलचा एक डेचा स्टे आम्ही त्यांना ऑफर करतो. तर हे आमच्याकडे सध्या बेस्ट ऑफर आम्ही देऊ शकतो.
सर, ह्या एक्सपोमध्ये ह्या ऑफर्स असतील का फक्त?
एक्सपोमध्ये जे 4 दिवसात फ्लॅट बुक करणार, एक्सपोमध्ये त्यांच्यासाठी ही ऑफर. ॲक्च्युली ही एक आपली विजनरी कन्सेप्ट आहे आपल्या महाराष्ट्रात. इव्हन याच्यावरती स्वतः ऑनरेबल चीफ मिनिस्टर आपले श्री देवेंद्र फडणवीस आणि आपले नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे सर पण याच्यावरती खूप चांगल्या प्रकारे काम करतात आणि ऑफिशियली त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे की थर्ड मुंबई आपल्याला तिथे बनवावी लागणार आहे आणि ही आपल्या मुंबईच्या 3 पट मोठ्या आकाराची ही मुंबई असणार आहे. जिथे तुम्हाला IT centres, data centres, म्हणजे खूप चांगल्या प्रकारे तिथे एम्प्लॉयमेंट क्रिएशन होणार आहे. आणि एम्प्लॉयमेंट क्रिएशन आले की मग ऑलमोस्ट रिअल इस्टेट आणि तुमचं एज्युकेशन, ट्रान्सपोर्ट हे सर्व बिझनेस, हॉटेल लाईन हे सगळे आले. ते मोस्टली थर्ड मुंबईचा आज ते ऑलरेडी त्यांनी तिथे लँड ॲक्विजिशन चालू आहे MMRDA through. Road त्यांनी आता रोडचे पण कामं चालू होती काही दिवसामध्ये. प्लस ऑलरेडी उरण बेलापूर रेल्वे लाईन तिथे चालू आहे. JNPT port बाजूलाच आहे. आणि सर्वात मेन म्हणजे ते अतुल सेतूच्या जसं एअरपोर्टच्या बाजूला पुष्पकनगर आहे, तसं अतुल सेतूच्या ॲडजसंट आहे आपलं हे थर्ड मुंबई. त्यामुळं तुम्हाला तिथून मुंबई, अतुल सेतूमुळे तुम्हाला तिथून तुम्ही नवी मुंबईमध्ये येऊ शकता, तुम्ही मुंबईमध्ये जाऊ शकता आणि तुम्ही टुवर्ड्स पुण्याकडे पण निघू शकता. तो थर्ड मुंबई इतकं सेंट्रलाइज लोकेशन आहे की तुम्हाला तिथून कन्व्हिनियंट वाईज पण खूप चांगलं आहे आणि प्लस फ्युचर इन्व्हेस्टमेंटसाठी फ्युचर रेडी सिटी म्हणू शकतो आपण की ते थर्ड मुंबई म्हणून आपण त्याकडे पाहू शकतो.
बेसिकली कसं होतं की प्रॉपर्टीमध्ये आपण आहोत संकल्प आणि बरीच वर्ष आपल्याला ह्या इंडस्ट्रीमध्ये झालं, एक चांगलंच आपल्याकडे अनुभव आहे प्रॉपर्टी इंडस्ट्रीमध्ये. आणि ह्याच्यामध्ये स्पेशलायझेशन जर बोलले, आता सध्या जो एक्सपो ऑर्गनाईज केलेला आहे रायगड नवी मुंबईमध्ये, गेल्या वेळी तो खांदेश्वर स्टेशनला होता. खांदेश्वर कसा थोडा आउटस्कर्ट एरिया आहे. आता हा सेंट्रलाइज लोकेशन झाल्यामुळे डेफिनेटली इथे काय होणार की वेस्टर्न साईडपासून सेंटर सगळाच एरिया कव्हर होतो. त्यामुळे नागरिकांना बऱ्याच इथे ऑपॉर्च्युनिटीज मिळतील प्रॉपर्टी सर्च करण्यासाठी अंडर वन. आणि सेकंड पार्ट जर पाहायला गेलं तर बरेच नवीन प्रोजेक्ट्स पण आपले ह्या इंडस्ट्रीमध्ये आपण आता सध्या कव्हर अप केलेले आहेत.
मॅम, काय सांगाल प्रोजेक्टबद्दल? म्हणजे काय आहे, कम्फर्टेबल प्राइजेस आहेत, नागरिकांना परवडतील अशा रेटमध्ये आहेत आणि लोन अवेलेबिलिटी वगैरे त्याबद्दल काय माहिती?
बेसिकली काय होतं की आता सध्या जर तुम्ही डेव्हलप नोडमध्ये पाहायला गेलं तर स्मॉल बिल्डिंग G+4, G+7ला जे रेट आहेत अराउंड 40 to 45 to 50 लॅक्सपर्यंतचे options आहेत. पण आता तुम्हाला जर पाहायला गेलं तर त्या सेम प्राइसिंगमध्ये आपण टॉवरमध्ये फ्लॅट्स अवेलेबल करतो. हा एक नागरिकांसाठी प्लस पॉईंट असणार. आणि एक्झॅक्टली हा नोड जो आहे हा एअरपोर्ट साईडचा पॅरलल नोड आहे. त्यामुळे प्लस पॉईंट असा आहे की पॅरलल नोड असल्यामुळे काय झालं की डेफिनेटली इन फ्युचर इथे खूप चांगल्या डेव्हलपमेंट होत आहे, जसं फाय स्टार हॉटेल बोले, fire station, police station, petrol pump, school, college, markets. आणि इथे काय आहे ना की सगळे मोठे प्लॉट्स आहेत. रोड, इंटरनल रोड फॅसिलिटीज पण मोठ्या असल्यामुळे काय होणार ना की खूप प्रीमियम नोड हा डेव्हलप होणार आहे. आणि जर पाहायला गेलं तर हा सिडकोचा लास्ट हॉट केक आहे. त्यामुळे माझं तरी सजेशन असेल नागरिकांना की त्यांनी ह्या ऑपॉर्च्युनिटीचा लाभ घ्यावा. कारण काय होणार की आता जर ही ऑपॉर्च्युनिटी गेली तर नवीन डेव्हलपमेंट ह्या सगळ्या नैना सिटीमध्ये आहे, तर तो एक नागरिकांसाठी प्लस पॉईंट असणार आणि ह्या माध्यमातून एकाच वेळेला त्यांना 2 ते 3 दिवसात बऱ्याच प्रॉपर्टीज पाहायला मिळतात. येस, ॲक्च्युली कसं सांगू का तुम्हाला की थर्ड मुंबई म्हणजे काय की ज्या पद्धतीने सीलिंग सुरू झाला, सीलिंग सुरू झाल्यामुळे काय झालं की मॅक्सिमम जो साऊथ मुंबईचा क्राऊड आहे आता तो इकडेच्या नोडमध्ये डायव्हर्ट व्हायला सुरुवात झाली आहे. आणि ऑलरेडी लोकांना माहितीच आहे की साऊथ मुंबईला ज्या काही प्रॉपर्टीच्या प्राइसेस आहेत त्या खूप हायर रेंजमध्ये आहेत. म्हणजे जरी तुम्ही 1 BHK पाहायला गेलं तर अप्रोक्स 2 CRपर्यंत जातो, 2 BHK हा 4 CRपर्यंत जातो. आज जर तुम्हाला कमी प्राइसिंगमध्ये आणि आपल्या नियरेस्ट लोकेशनमध्ये जर प्रॉपर्टीज भेटणार असतील तर लोक आता काय होतात की ह्या लोकेशनला डायव्हर्ट व्हायला सुरुवात झाली. Because पुष्पकला जर तुम्हाला हे ऑप्शन्स इझिली मिळत असतील आणि हार्डली 20 मिनिटात जर मी साऊथ मुंबईला पोहोचते तर माझ्यासाठी डेफिनेटली हा बेस्टच असणार आहे. कारण प्रत्येक माणूस हा प्रॉपर आता साऊथ मुंबईमध्ये घर अफोर्ड करू शकत नाही, ज्या पद्धतीने तिथल्या एरियाच्या डेव्हलपमेंट आहे. हा लोकांसाठी एक प्लस पॉईंट असणार.
मॅम, नागरिकांना काय आव्हान कराल? 3 दिवस, अजून 4 दिवसाचे प्रॉपर्टी एक्झिबिशन आहे, नागरिकांना काय आव्हान कराल?
मी बेसिकली हेच आव्हान करेल की सगळ्यांनी मॅक्सिमम ह्या लोकेशनला, प्रॉपर्टी इव्हेंटला व्हिजिट करा. Because काय होतं, सगळे लोक बऱ्यापैकी वर्किंग असतात आणि वर्किंग लोकांना प्रत्येक वेळेला प्रत्येक सॅटर्डे संडेला इंडिव्हिज्युअल बिल्डर्सकडे व्हिजिट करायला लागतात आणि भरपूर लाँग स्पॅन जातो. इथे पार्टिसिपेट करणारे जे लोक आहेत ती ऑलरेडी ऑथेंटिक लोकच त्यांना मिळतील आणि अंडर वन रूफ त्यांना भरपूर साऱ्या फॅसिलिटीज मिळतात एकाच वेळी पाहायला. त्यामुळे कसं आहे की त्यांचा टाईम वाचणार, वेळ वाचणार, चांगल्या ऑफर्स इथे बिल्डर्सने बऱ्यापैकी लोकांना दिलेल्या आहेत. हे सगळे बेनिफिट्स लोक ॲट अ टाईम या 3 ते 4 दिवसामध्ये घेऊ शकतात.